मोफत पानपोईची सुविधा या रिंगण सोहळ्याच्या निमित्ताने करून दिलेली आहे आणि म्हणून आपली बाटली आपण पाणी पिल्यानंतर योग्य ठिकाणी टाका, कुठे अस्तव्यस्त टाकू नका आणि मधून जाऊ नका. हे जे वारकरी भाविक मधून नका जाऊ, साईडने जात चला, रिंगणातून कृपया कोणी जाऊ नका.
बर, वा, जय रे जय रे. चला.
दुसऱ्या जेसीबीची जबाबदारी सुनील पाटील, अर्जंट फोन करणे. कोणत्याही भाविकाने कृपया रिंगणात प्रवेश करू नका,
16 युट्यूबला 16 नावाचा आहे, 16.
पावित्र्यता राखा. जे ग्रामस्थ आहेत दातली, केदारपूर, शहापूर
यस,
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपल्याला दिलेल्या सूचनेचं सर्व पालन करा. गावाने दिलेल्या सूचना अर्थात आपण कोणीही मध्ये जायचं नाही आणि यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
रामकृष्ण रे. जय मा.
पोलीस बंदोबस्ताचे जे कर्मचारी आहेत त्यांनी रिंगण सोहळ्याकडे यावं. माऊली मंडळींना बसण्यासाठी जी जागा आहे रिंगण सोहळ्याच्या बाहेर, यासाठी आपण उपस्थित राहावं.
हे बघा, हे बघा, जे पालखी विसाव्याचं मंदिर आहे, दर्शन मंदिर म्हणतो, या दर्शन मंदिराच्या जवळ पालखी विसावते आणि तिथं असणाऱ्या गाड्या बाजूला घ्या.
मग
बाईक असेल, फोर व्हीलर असेल, त्या बाजूला घ्यायचे आहेत. आपल्या सोहळ्याचे मार्गदर्शक महामंडलेश्वर महंत डॉक्टर रामकृष्णदास महाराज लवितकर त्यांच्या समवेत आलेले सर्व वारकरी, कीर्तनकार, प्रवचनकार, संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर या संस्थांचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथजी घोटेकर साहेब, संस्थांचे सचिव श्रीपाद कुलकर्णीजी, पालखी सोहळा प्रमुख संस्थांचे श्री नवनाथजी गांगुर्डे, विश्वस्त नारायण बाबा मुठाळ, राहुल साळुंके, मनोज कुमार राठी महाराज, अमरजी ठोंबरे, माजी अध्यक्षा हरिभक्तीपरायण कांचनताई जगताप उकारडे, संस्थांचे माजी अध्यक्ष वारकरी विचाराचं व्यक्तिमत्व सन्माननीय निलेशजी गाडवे पाटील, भानुदासजी गोसावी, जयंत महाराज गोसावी, श्रेया देवचक्के, योगेशजी गोसावी या सर्व संस्थांचे पदाधिकारी, विश्वस्त सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातून आलेले सर्व कीर्तनकार, प्रवचनकार, वारकरी, भाविक सर्वांचं पुन्हा एकदा दातली केदारपूर शहापूर पंचक्रोशीच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व भाविकांना, वारकऱ्यांना विनंती करतो की झेंडे लावलेल्या जे रिंगण आहेत त्याच्या आतमध्ये कोणी प्रवेश करू नका. सर्वांनी या रिंगण सोहळ्याचं पावित्र्य राखा. दर्शनासाठी पालखी दर्शन मंदिराजवळ विसावेल तिथं आपण सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे. दर्शनासाठी तिथंच दर्शन होईल, इथं जास्त काळ पालखी राहणार नाही, दर्शन इथं कोणालाही मिळणार नाही. म्हणून दर्शनासाठी दातली केदारपूर शहापूर पंचक्रोशी आणि बाहेरून जिल्ह्यातून आलेले सर्व वारकरी त्यांनी दर्शनासाठी विसावा मंदिरकडे जायचं आहे. ठीक आहे, तिथे बी थोडे 5-10 मिनिटं विसाल, तिथे दर्शन होईल. आणि रिंगण सोहळा संपन्न झाल्यानंतर सर्वांना दर्शनाची व्यवस्था सुद्धा इथं केलेली असेल. फक्त दर्शन घेताना सर्व भाविकांना विनंती करतो, दादांचं दर्शन आपला योग आहे, सर्व पावित्र्य राखणं आपलं आद्य कर्तव्य ठरल. कोणी लोटालोट करू नका.
जे श्रेष्ठी किंवा जे जे कोणी तुम्हाला काही मार्गदर्शन करतील त्यांचं सर्वांनी आपण ऐकायचं आहे आणि सर्वांनी शिस्तीने दर्शन घ्यायचं आहे. जोपर्यंत दर्शन होणार नाही तोपर्यंत पालखी इथून मार्गस्थ होणार नाही, त्यासाठी आपण सर्वांनी शांततेत दर्शन घ्यायचं आहे असं आवाहन संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथजी घोटेकर साहेब यांनी आपल्याला केलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो.